नमस्कार प्रेक्षकांनो, तर या मालिकेमध्ये आता खूपच मोठा टर्न आणि ट्विस्ट असा आलेला आहे. मालिका आता खूपच रंजक वळणावरती आलेली आहे आणि आता साहेबाने जो काही विषय नयनतारासमोर मांडलेला आहे आणि त्याचमुळे आता मालिका खूपच रंजक वळणावरती आलेली आहे आणि अन्नपूर्णाला शेवटी कळणार आहे की हीच हीच आपली खरी नात आहे आणि जिला आपण आपल्या समोर वावरताना पाहत होतो ती सारखी आपल्या घरी येत होती आणि तीच दुसरी तिसरी कोणी नसून आपली खरी नात आहे. हे जेव्हा अन्नपूर्णाला लक्षात येतं त्यावेळी अन्नपूर्णाच्या पायाखालची तर जमीनच सरकते आणि त्याचबरोबर आता साहेबा हा मदत करणार आहे अन्नपूर्णाची तीच खरी नात शोधण्यासाठी. तर कशा प्रकारे काय घडतं पुढे मालिकेत, चला जाणून घेऊया. प्रेक्षकांनो, आता ज्या वेळेला साहेबा अन्नपूर्णाजींच्या घराकडून जेव्हा बाहेर येतो लगेचच तो एका स्केच आर्टिस्टकडे आलेला असतो आणि तो आता तिला विचारतो की हे बघा, खरं तर तुम्हाला ना मी फोटो आणलेला नाही आहे, पण तुम्हाला जर का आई वडिलांचे फोटो दिले तर त्यांच्या छोट्याशा मुलीचं म्हणजे अगदी छोट्याशा बाळाचं जो की 3 ते 4 वर्षांचं असेल आणि तर तुम्ही त्यांच्या तर ती मोठी झाल्यानंतर म्हणजेच 18 वर्षांची झाल्यानंतर कशी दिसेल याचं चित्र तुम्ही बनवू शकाल का, असं साहेबा त्या स्केच आर्टिस्टला विचारायला लागतो. यावरती सांगते तुम्ही आई वडिलांचे फोटो आणलेले आहेत का? यावर साहेबा बोल नाही, पण तुम्ही जर तिकडे अन्नपूर्णा निवास कडे आला तर तुम्हाला मदत होईल. यावरती स्केच आर्टिस्ट म्हणतो तुम्ही काय करा, त्यांना मोबाईलवरती फोटो पाठवायला सांगा, त्यानंतर मी स्केच काढायला चालू करते. यावर लगेचच साहेबा म्हणतो ठीक आहे, पण तुम्ही हे काम किती वेळात काय करून द्याल? यावर ती म्हणते फार काही वेळ लागणार नाही आहे, तुम्ही काही चिंता करू नका, लवकरात लवकर हे काम होऊन जाईल. प्रेक्षकांनो, आता असं म्हटल्यावरती लगेचच साहेबा सांगतो ठीक आहे, मी तुम्हाला फोटो पाठवायला सांगतो. याच्यामध्ये आता साहेबा डायरेक्ट अन्नपूर्णा यांना फोटो पाठवायला सांगत असतो आणि त्या स्केच आर्टिस्टला ॲडव्हान्स पैसे देऊन ठेवतो. आता प्रेक्षकांनो, दुसरीकडे नयनताराला खूपच जास्त वाईट वाटत असतं की आपण कमळीचे 30,000 रुपये परत घेतले आणि आपण तिला एवढं काही बोललो, एवढा तिचा अपमान केला आणि इतकं सगळं करून सुद्धा तिने नायशाला तरीही डान्स शिकवला आणि त्याची तर फीस आपण त्याची फीससुद्धा आपण तिला नीट दिली नाही आणि वरतून तिचा अपमान केला. याचं कुठेतरी दुःख नयनताराला होत असतं आणि आपण कुठेतरी कमी पडलो आणि आपण कुठेतरी आपली जागा सोडून वागलो असं तिला वाटत असतं. आणि त्याच वेळेला ऋषी तिला भेटायला आलेला असतो. यावर ऋषी म्हणतो आई काय झालं, तू एवढी उदास का आहेस? यावरती आईच्या जवळ आल्यानंतर ती सांगते नाही रे, माझ्याच नजरेमध्ये मला आता पडल्यासारखं वाटत आहे. यावरती तो म्हणतो काय झालं तुला? यावर नयनतारा घडलेलं सगळं सांगत असते आणि ती सांगते, खरं सांगायचं तर नायशाला डान्स शिकवून ती गेली, पैसे पण दिले, म्हणजे आपल्यावरतीच तिने आता हे सगळं काही नाही, तू फक्त kamaliला सांग की नायशाला डान्स शिकवायला परत ये. यावर ऋषी म्हणतो, आई मी सांगायचं काम करेल, पण ती इतकी स्वाभिमानी आहे ना की तिने तुला शब्द दिलेला आहे ना की ती या घरामध्ये येणार नाही. आता मला तर काही वाटत नाही की ती पुन्हा या घरामध्ये येईल. यावर आता प्रेक्षकांनो ऋषीने kamaliचा स्वाभिमान नयनतारांच्या समोर सांगितलेला असतो. यावर आता नयनतारा ऋषीला विनंती करायला लागते की प्लीज मी तुला सांग म्हणून तरी तू हे सगळं कर. यावर ऋषी आता सांगायला लागतो की ठीक आहे, तू बोलतेस ना तर मी नक्की प्रयत्न करेल. आणि ऋषी प्रयत्न करतो की आईमध्ये इतका पॉझिटिव्ह बदल झालेला आहे तो आता, आणि तो लगेचच ऋषी आता फोन लावतो बंड्याला आणि बंड्याला विचारतो, बंड्या तू एक काम करशील का, kamaliला उद्या आपल्या इकडे पाठवशील का? असं म्हटल्यावरती बंड्या सांगतो, हो तुमचा निरोप तर मी देईल. असं म्हटल्यावरती तो सांगतो, पण ऋषी भाऊ काय झालाय का प्रॉब्लेम? यावरती ऋषी म्हणतो, नाही रे काही प्रॉब्लेम वगैरे झालेला नाही. त्यावर आता नयनतारा फोन घेते आणि नयनतारा सांगते की बंड्या तिला फक्त माझा निरोप सांग की मी बोलवलं आहे म्हणून. यावर बंड्या म्हणतो, हो तुम्ही चिंताच करू नका. प्रेक्षकांना इकडे आता रागिणीने हा सगळा प्रकार ऐकलेला असतो आणि रागिणी सारखं कामिनीला फोन करून बोलून घेते आणि ती सांगते की या साहेबाने नवीन स्केच काहीतरी काढलेलं आहे. यावरती ती म्हणते, अच्छा हे आपल्या फायद्याचंच आहे. रागिणी म्हणते, हे कसं आपल्या फायद्याचं आहे? यावरती ती सांगते, अगं चुकीचं स्केच आपण समोर आणायचं, कळते का तुला? चुकीचं स्केच समोर आणल्यावरती ही अन्नपूर्णाची नात आहे असं अन्नपूर्णाला भासवायचं आणि मग आपण आपला उलटा प्लॅन खेळायचा. यावरती कामिनी रागिणीला सांगते, आई तू त्या दिवशीसुद्धा असंच म्हटलं होतीस आणि तू त्या दिवशीसुद्धा म्हटलीस की आता आपण तिला फसवायचं, पण तिनेच तुला फसवलं, कळतंय का तुला? यावरती ती म्हणते, फसवू दे की, पण या वेळेला आपण फोकसमध्येच नाही आहोत, तुला समजतंय का? आपण कुठल्याही फोकसमध्ये यायचं नाही आणि मुळातच आपण फक्त एकच गोष्ट करायची, आपण फक्त बॅकग्राऊंडला काम करायचं आणि करणार कोण आहे? साहेबा. असा विचार करत त्या दोघीजणी असला सगळा प्लॅन चालू करतात. यावर रागिणी म्हणते, म्हणजे काय तुझ्या डोक्यात तरी काय चालू आहे? यावर कामिनी सांगायला लागते की एक काम काय करायचं माहिती आहे का, म्हणजे आता तू फक्त एकच काम कर, तू फक्त साहेबाचा पाठलाग कर आणि कुठे जात आहे आणि काय करत आहे हे फक्त बघायचं आणि त्याचा पाठलाग केल्यानंतर सगळं आपल्याला समजूनच जाईल. आता इकडे साहेबाला या रागिणीची आणि कामिनीचं सगळं सत्य तर माहितीच आहे आणि त्यामुळे साहेबा जरा सावधच असतो आणि साहेबाला लगेचच रागिणी आणि कामिनी थांबवतात आणि म्हणतात, काय साहेबा सर आजकाल काही नवीन काम काढले का? यावर का साहेबा विचार करतो, इतका माझ्याशी प्रेमाने बोलायची काय गरज असेल, प्रत्येक वेळेला ह्या तर मला घालून पाडूनच बोलणारे आहेत. यावर आता साहेबाला समजतं की सगळं ह्यांना आपल्या प्लॅनबद्दल सगळा कळालेला आहे आणि आता या दोघीजणी मिळून काहीतरी प्लॅन बनवत असतील आणि त्यामुळे साहेबा म्हणतो की आता यांना मला वटणीवरती आणावंच लागेल. असा विचार केल्यानंतर यावर साहेबा म्हणायला लागतो, काही नाही, अन्नपूर्णाचं छोटं मोठं काम करायचं होतं, काही सह्या वगैरे घ्यायच्या होत्या, यासाठी मी आलो होतो. यावर कामिनी सांगते, हो हो चहा घ्या ना तुम्ही. यावर आता साहेबा विचार करतो की नक्कीच नक्कीच काहीतरी कारस्थान आहे आणि त्यानंतर पुढे साहेबा विचार करतो, नाही नाही यांच्या प्लॅनमध्ये आपण काय अडकायचं नाही. आणि यावर आता साहेबा म्हणतो की मला खूपच जास्त घाई आहे आणि त्यामुळे मला आता जायला पाहिजे. असं म्हटल्यावरती त्या सांगतात, हो हो घाई तर काय नेहमीचीच असते आणि ठीक आहे तुम्ही जाऊ शकता. इकडे आता साहेबा गेल्यानंतर आजोबा तिथे उभे असतात. आजोबा उभे असतात त्यावेळेला रागिनी सांगते, चल चल त्याचा पाठलाग. इकडे साहेबा निघाल्यानंतर लगेचच कामिनी रागिनीला सांगते, चल चल पटकन त्या साहेबाचा पाठलाग कर. आणि इकडे रागिनी विचार करायला लागते आणि सांगायला लागते की आई आपल्याला त्याचा पाठलाग कशाला करायचा. यावर कामिनी सांगते की कुठल्या स्केच आर्टिस्टकडे तो जात आहे आणि नेमकं काय प्लॅनिंग चालू आहे हे सगळं बघायचं आणि मला सांग आणि त्याचसाठी मी तुला सांगत आहे आणि तुझं डोकं आहे की खोका असं म्हटल्यावरती आजोबा मात्र सगळं ऐकत असतात. पण यांना काय वाटतंय की आजोबा आपलं काय वाकडं करू शकतात, कारण की त्यांना तर हलता येत नाही, बोलता येत नाही. आणि आता तिथून कामिनी तिथून निघते आणि ती म्हणते चल चल मी निघते. आणि ड्रायव्हरला ती म्हणायला लागते की हा जिथे चाललाय ना त्याचा पाठलाग कर, असं म्हणत तिने आता पाठलाग करायला ड्रायव्हरला सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर साहेबा कुठे जातोय काय जातोय आणि पद्धतशीर त्या कुठल्या स्केच आर्टिस्टला भेटलं आहे सगळं कामिनीने पाहिलेलं असतं आणि त्या स्केच आर्टिस्टकडे जायचं, गाठायचं आणि त्यांना त्या स्केच आर्टिस्टला आता पैसे देऊन आपल्या बाजूने करून घ्यायचं आणि खोटा स्केच काढायला सांगायचा असं तिने ठरवलेलं असतं. इकडे दुसरीकडे आता पण आता साहेबाने इकडे चांगलाच खेळ खेळलेला असतो, कारण आता साहेबाला तर माहिती असतं की या काहीतरी काम करणारच, काहीतरी मोडता घालणारच. त्यामुळे आता साहेबाने चुकीच्या ॲड्रेसवरती चुकीच्या जागेवरती जाऊन बसलेला असतो आणि तो तिथे चुकीच्याच म्हणजे दुसऱ्याच स्केच आर्टिस्टकडे जाऊन भेट घेतो आणि तिथे साहेबा सांगतो की माझा स्केच तयार करून ठेवा. आणि कामिनीला असं वाटतं की हा नेमका तिथंच गेलेला आहे आणि त्याच्या इकडचं सगळं काम झाल्यानंतर साहेबा आता पुढे जातो आणि अजून एका स्केच आर्टिस्टला भेटून स्केच काढाय. आणि इथे साहेबाने चांगलाच खेळ खेळलेला असतो आणि या कामिनीला वेड्यात काढलेलं असतं आणि कामिनी स्वतःलाच हुशार समजत असते, पण इथे ती फसलेली असते. आणि हे सगळं झालं आणि आता कामिनीला असा स्वतःच्याच डावामध्ये फसवल्यानंतर साहेबा आता लगेचच अन्नपूर्णाला फोन करतो आणि सांगतो की नंबर ज्या फोन नंबरला पाठवला आहे त्या नंबरला फोटो पाठवला आहे का.
यावर आता अन्नपूर्णा साहेबाला सांगते की हो, जेव्हा तू नंबर टाकलास तेव्हाच मी फोटो सेंड केलेले आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर साहेबाने इथं असा खेळ खेळलेला असतो की त्याने दोन स्केच आर्टिस्टला भेट दिलेली असते आणि एकाला फक्त अवघं दाखवलेलं असतं की काम करून ठेवा म्हणून, पण दुसरीकडे खरे फोटो ह्यांनी पाठवलेले असतात. आणि आता इकडे सगळेजण त्या स्केच आर्टिस्टकडून स्केच यायची वाट आणि स्केच आता थोड्याच वेळात घरी येत आहे असं म्हणून सगळेजण वाट पाहत बसलेले असतात. आणि इकडे कामिनी म्हणते की येऊ दे, येऊ दे आता ह्यांना, हे इकडे येणार, हा इकडे आल्यावरती चुकीचा फोटो देणार आणि मग काय, मग आता आपणच यांना मूर्खात काढणार आणि खोट्या नातीचा ह्यांना स्केच भेटणार असं या दोघीजणी बडबडत बसलेले असतात. त्याचवेळी अन्नपूर्णा त्याच वेळेला प्रेक्षकांनो इकडे अन्नपूर्णा सांगायला लागते की राजन, आपण जे काही ऑनलाईन फोटो पाठवले होते त्यावर आता स्केचचं काम सुरू आहे. आणि हे ऐकल्यानंतर कामिनीचं आणि रागिणीचं तर डोकं ठिकाणावर राहत नाही आणि कामिनी विचार करू लागते की साहेबाने आपल्याला फसवलं की काय, साहेबाने आपल्याला दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडलं की काय. आणि हे सगळं कळल्यानंतर म्हणजेच सगळं कळल्यानंतर की आपला प्लॅन फसलेला आहे हे समजल्यानंतर कामिनी आणि रागिणी तिथून जायला निघतात. त्यावेळेला अन्नपूर्णा म्हणते की कुठे निघाला आहात तुम्ही? आता इथे अन्नपूर्णाला त्यांच्यावर संशय आलेला असतो आणि म्हणते कुठेच जाऊ नका, थोड्याच वेळाने साहेबा येणार आहे आणि साहेबा मला ते फोटो आणि स्केच दाखवणार आहे, त्यामुळे थांबा, तुम्ही कुठे चाललेला आहात. हे सगळं बोलत असताना या दोघींचं घाबरलेले असतात. आता हे सगळं झाल्यानंतर साहेब आता पोचलेला असतो त्या स्केच आर्टिस्टकडे आणि म्हणतो मॅडम तो स्केच बनवून झालाय का? यावरती जेव्हा त्या स्केच आर्टिस्टने फोटो बनवून दिलेला आहे त्यावेळेला साहेबाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि ज्या वेळेला तो फोटो पाहतो त्या फोटोमध्ये दिसणारी मुलगी पाहून तर त्याच्या पायाखालची जमीनच हादरते. आणि इकडे या दोघी जणी त्या जुन्या स्केच आर्टिस्टकडे गेलेल्या असतात आणि साहेबाने तर इकडे गेम खेळलेला असतो. आता साहेबा घरी लवकरात लवकर ज्या वेळेला साहेबा घरी येतो त्यावेळेला आता इकडे अन्नपूर्णा आणि राजनची वेळ आलेली असते ती स्केच पाहण्याची आणि त्या वेळेला साहेबा इकडे घरी येतो आणि अन्नपूर्णा म्हणते आणि राजनही म्हणायला लागतो की दाखव, लवकर दाखवतो स्केच. आणि त्याच वेळेला तिथे रागिणी असते आणि रागिणी कामिनीला फोन लावते आणि म्हणायला लागते अगं तू तिकडे काय करतेस, लवकर इकडे ये. आणि त्यावरती आता कामिनीला सगळं समजलेलं असतं की इथे तर आपला डाव आपल्यावरतीच उलटलेला आहे. आता यावेळी सगळं सत्य समोर येणारच आहे आणि अन्नपूर्णाला खरंच कळणार आहे की जी मुलगी आपल्या घरात येत होती आणि जी आपल्या आजूबाजूला वावरत होती, आपल्याशी बोलत होती आणि तीच शेवटी आपली खरी नात आहे हे आता जेव्हा अन्नपूर्णाला कळेल ते पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. आणि पुढे आता kamali खरंच अन्नपूर्णाची नात आहे हे समजल्यानंतर पुढे काय काय घडेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि पुढील साऱ्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.